आज दिवाळीचा पहिला दिवस आहे आणि आज आमच्या इथे सकाळची पहाटेची इथे गाणी लागतात. दिवाळीच्या पहिल्या दिवशी दरवर्षी असतात. आजही खूप खूप छान छान गाणी लागलेली आहेत. त्यानंतर इथे मी सकाळची रांगोळी काढते आहे आणि दिवेसुद्धा मी इथे लावणार आहे रांगोळी झाल्यानंतर माझी.
आज इथे उटण्याने इथे आंघोळ घालणार आहे. तर सगळ्यात पहिलं इथे आम्ही आयानला ओवाळून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर इथे आम्ही त्याला उटणं लावणार आहोत.
सांग.
अरे वा.
हे ना, जिभेला. जिभेला. जिभेला.
आमच्या कियांची तर आज फर्स्टच आहे दिवाळी, तर त्याला त्याच्यासाठी तर हे सगळं नवीनच आहे. उटणं जेव्हा लावायला लावलं तेव्हा आम्ही खूपच कियान रडायला लागला आमचा.
नको नको काय. Thank you. हा पाहिजे का हा?
एक दिसतंय ना कोमल? जर असं फायदा बाय ये. चला बाबूला आयतं कर. चल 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 चल. आता संध्याकाळचे 7:30 झालेले आहेत आणि इथे आम्ही तयारी करून आता फटाके फोडायला जाणार आहोत. इथे आमच्या समोरच्या मैदानामध्येच इथे खूप सारे फटाके फोडतात, तर आम्ही इथेच जाणार आहोत. हे बघा, आम्ही आता गार्डनमध्ये इथे आम्ही फटाके फोडायला आलो आहोत. इथे आम्ही येताना कियानला आम्ही घेऊन नाही आलो, कारण इथे खूपच धूर झालेला होता आणि फटाक्यांची थोडी भीतीसुद्धा वाटते, त्याच्यामुळे आम्ही कियानला इथे खाली आणलंच नाही आहे.
फुटतो कधी कधी हा? आता काय बोल, काय लावायचं? ते बघ.
नाही बघ काय.
बाजूला, बाजूला, अंगावर येतं ते.
आजची व्हिडिओ मी आज इथेच संपवते आहे. जर माझे व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज मला लाईक अँड सबस्क्राईब करा.